पालखी नाचत होतो.
तो
मग किती फास्ट आई आईला विचार. फक्त तो दुसरा पोरगा आला मी नाही तो काय त्याला नाचवायलाच येत नव्हती. फक्त मी फास्ट फिरत फास्ट फिरत होत नाचत होतो, तो नाचतच नव्हता.
अभ्यास कर, अभ्यास कर.
असा हात करायचा, असा असा जायला. एकदम फास्ट फिरवली, एकदम फास्ट.
अरे अभ्यास कर की बोल, पुढचंच बोलतो जास्त तू.
ते मज्जा आली. मग खाल्ला का?
ताई एक नंबर लाईक केलं आहे ते तू जेवली का नाही ते सांग. अरे जनार्दन दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? स्वागत आहे जनार्दन दादा. ताई भाचा भाची कुठे आहे ते दाखव. एक अभ्यास करतोय आणि एक झोपली. लय गरमी वाढली आहे भयानक. अजून मे महिना यायचंय.
माहिती
हम्म.
सजावट करायची ना.
पैसे नाही बाबा, तेवढं सजावट नाही बिजावट करा माझ्या. भाचा भाचा अभ्यास करा, पहिला नंबर काढा. हा अक्षय दादा, कोण सांगायचं त्याला? देव का कसा अभ्यास करतोय. कर ना अभ्यास, तुला काय सर्व खाऊ वाटतंय का रे? मला बोलून बोलून कंटाळा येतो. पहिला नंबर काढू, दुसरा तिसरा नंबर काढणार तरी भरपूर झाला.
काल नाही केलं दुसरा नंबर.
कशात काढलास? खोटं बोलते.
येतंय का दुसरा नंबर काढला नाही.
सिची वर्षा लाईव्ह बघायला गेले, बघायला लाईव्ह तुझी वाटते बघतोय बटाटा. काय जनार जनार्दन दादा काय कमेंट आहे?
जनार्दन दादा, कमेंट डिलीट करू नका. जेवण झालं का? हो अक्षय दादा, मगाशी जेवण झालं. रावण बकासूर, जय शिवराय ताई. अरे मगाशी आठवण काढली होती सातच्या लाईव्हला तुझी. हे काय रे आपला रुपेश, जेवण झालं का तुझं? स्वागत आहे रुपेश लाईव्हमध्ये आपल्या. जेवण झालं का? हो, माझं झालं आहे. त्याच्याशी किती दहा लाईक दाखवा. हो का? हां, आता आपण दोन तीन दिवस नव्हतो जनार्दन दादा लाईव्हला. मी दोन तीन दिवस आईकडे गेले होते, त्यामुळे लाईव्ह आपण घेत नाही, घेतली नाही. सगळ्याच गोष्टी बघायला लागतात जनार्दन दादा, एकच नाही गोष्ट बघायची आपल्याला. नुसतं चॅनल तर चॅनल नाही, सगळ्या गोष्टी बघावं लागतात. फक्त चॅनलच नाही न्यायचं, सासर आहे, माहेर आहे, लेकरं आहेत, बाळ आहे, शिक्षण पाणी आहे, सगळं आहे. त्यामुळे मी नाही एवढा विचार करत. बाहेर गेलो होतो ताई आज दिवसभर. हो का रे? बरं बरं, जेवण केलंस का मग? सात वाजता आलो घरी. हो का? त्यावेळेस लाईव्ह संपली माझी सात वाजता. मक्याची कणसं खातोय मी. हो का? खा खा. जेवण झालं माझं. हो का? आई वडील बरे आहेत का? आई वडील बरे आहेत का का नाही ते तुला विचार. हो हो, आई वडील मस्त आहेत. वडील नाही आहेत जनार्दन दादा मला. वडील नाही आहेत जनार्दन दादा. वडील माझे अकरा बारा वर्षाले ऑफ झालेत. आई आहे, भाऊ आहे. मला काहीच माहीत आहे आईचं प्रेम, पप्पांचं प्रेम हेच महत्त्वाचं असतं. मला काहीच माहीत आहे आईचं प्रेम, पप्पाचं प्रेम.
काय अक्षय दादा बोललात, मला नाही कळालं तुमचे कमेंट. ज्ञानेश्वर जाधव, जय शिवराय, जय टायगर, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम. नमस्कार ज्ञानेश्वर दादा, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण? कशात आपण? लाईक करा रे, का वाढत नाही? रुपेश कुठे गेलास? मी थोडा वेळ वाट बघणार आहे, कारण की मी आज थकले दोन तीन दिवस भरपूर, त्यामुळे वाट बघणार थोडा वेळ, नाही तर झोपणार आहे. नाही हो. <clears throat> का हो? तरी तुला असं विचारलं मी, तुला राग आला की काय ते? नाही रे बाबा, बोल. पप्पा लय प्रेम करत होतो मी माझ्या होती काय? पप्पा लय प्रेम करत होतो मी माझ्या करत होते. <clears throat> गाडीवर आहे. हो का? बरं बरं ज्ञानेश्वर दादा, गाडी व्यवस्थित चालवा, काळजी घ्या. लाईक करा सर्वांनी. आहे ताई मी. हो, लाईक करा. राजेश दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण आपलं? अं, तुम्ही केलं का जेवण? हो ज्ञानेश्वर दादा, जेवण झालं आठ वाजता. Like done, bye. Okay bye दादा. हाय नमस्कार. मोरे, तुमच्या गावाला आलो होतो मी. हो का ज्ञानेश्वर दादा, कोणत्या गावाला आला होतात? रामदास दादा हाय ताई, कशा आहात? मस्त रामदास दादा, आपण कशा आहात? स्वागत आहे रामदास दादा. लाईक करा सगळ्यांनी. हाय नमस्कार, लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा पटपट पटपट. हो म्हणत आहेत ज्ञानेश्वर दादा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. अविनाश मिळवला आहे अविनाश दादा नव्यासाठी धन्यवाद. अविनाश दादा लाईक करून खाली या. आणि जेवण झालं का सांगा. अविनाश दादा लाईक करून खाली या. पण तुम्ही लाईव्हला आलोच नव्हते. हो का? मी दोन तीन दिवस नव्हते आले ज्ञानेश्वर दादा, मी गेले ते गावी, आईकडे गेले होते. पालखी होती ना आमच्याकडे, तिकडे गेले होते आईकडं. अजून सासरी पालखी यायची.
तुमचे जेवण झाले का? हो. आपलं वकील अनिल भाऊ, मी आलो आहे. अनिल दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? मयुरीताई नमस्कार. नमस्कार अनिल अनिल दादा, कशात आपण? अविनाश दादा लाईक येऊ द्या, लाईक नाही आलं आपलं. अविनाश दादा चौदा नंबर लाईक करून टाका. काल दुपारी मी तुमच्याकडे होतो. चौदा नंबर लाईक केला आहे ताई, धन्यवाद. ज्ञानेश्वर दादा, हे स सं कोणते आपले अनिल दादा, धन्यवाद. Like done, thank you Avinash दादा. जाधव दादा काय म्हणत आहे? अवी अवी जाधव, हाय ताई, जेवण झालं का? हो अवी दादा, तुमचं जेवण झालं का? तुम्ही कशात दादा? सगळ्यांनी लाईक करा आणि नवीन असेल तर लाईव्ह लाईक करून चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तसंच बाजूच्या यस बटनावर सुपर चॅट करा. आणि आपल्या अविनाश दादा म्हणतात हो हो ताई म्हणत आहेत अविनाश दादा. धन्यवाद अविनाश दादा. एवढी झोप लागली ना खूप बाबा, खूप थकले. थोडा वेळ वाट बघायची, झोपायचं. दहा वाजेपर्यंत कशी लाईव्ह. तुमचं तुमचं गाव कोणतं ताई? माझं गाव रत्नागिरी आहे. रत्नागिरी. अवी दादा, अवी दादा लाई ही मराठी कमेंट करा प्लीज. ताई गाव कोणतं तुमचं? माझं गाव रत्नागिरी आहे. मी वाचले इंग्लिशमध्ये कमेंट तुमचं दादा. मी आपली सांगते सगळ्यांना मराठीमध्ये कमेंट करा म्हणून, कारण की आपली मातृभाषा मराठी आहे. चला पटपट लाईक करा, कमेंट करा. लय थकल्यासारखं झाले रे मी.
तिथं झोपायचं खाली झोप.
हं?
तिथं झोप. झोप.
मम्मी.
आज लाईव्हमध्ये तुम्ही. हो अविनाश दादा, कारण की खूप थकले मी, खूप थकले. वरून खाली लाईक करून खूप अविनाश दादा थकलेली आहे मी, बरं का. कारण की एक एक दीड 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 दोन दोन वाजे पण जागरण तिकडं असायचं. अजून पण आहे पालखी सात किती शनिवारपर्यंत. लय झोप. मला उठव. हो, लय झोप आली मला. लाईव्ह बंद केली, चल.